शेवगाव शहरातील टपरीधारकांना तत्काळ व्यवसायासाठी पर्यायी जागा देण्यात यावी, तसेच जायकवाडी धरणामध्ये विस्थापित झालेल्या गावांमध्ये अतिक्रमण काढण्यासाठी स्थगिती देण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रवक्त्या विद्या गाडेकर या शेवगाव तहसील कार्यालयात उपोषणास बसल्या आहेत. शेवगाव शहरामध्ये शासनाने अतिक्रमण हटवल्याने टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्या टपरीधारकांना व्यवसाय करण्यासाठी तत्काळ पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, तसेच जायकवाडी धरणामध्ये विस्थापित झालेल्या गावांमध्येही शासनाने अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेतलाय. तशा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्या पुनर्वसित गावांना अतिक्रमणामधून स्थगिती देण्यात यावी अशी मागणी घेऊन राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या विद्या गाडेकर या शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसलेल्या आहेत.
आज अ, दुसरा दिवस आहे. काल बसलेले आहे मी उपोषणाला.
अजून काही उत्तर आलं नाही का? प्रश्न प्रशासन आले नाही का आपल्याकडे अजून?
काल अ, तहसीलदार आणि पी आय साहेब येऊन गेले, पण अ, माझ्या काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचं उत्तर मला प्रॉपर भेटलेलं नाही अजून.
आता इथून पुढं काय भूमिका?
माझ्या मागण्या जोपर्यंत मंजूर होत नाही, माझ्या जे पण काही प्रश्नांची उत्तरं मला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, मग भले किती दिवस लागो. कारण हा प्रश्न फक्त एकटा शेवगाव शहरचा नाही तर आजूबाजूच्या काही खेड्यांचा आहे. पुनर्वसित अ, धरणग्रस्त जे जायकवाडी धरणचं जे पुनर्वसन झालेलं आहे त्या खेड्यांचा आहे. तसेच जर आपण अ, खूप मोठ्या प्रमाणात विचार केला तर अ, पुण्यातल्या काही भागांचा आहे. म्हणजे हा प्रश्न आपल्या बहुजन, दलित, ओबीसी सर्व समाज बांधवांचा आहे. त्याच्यामुळे तेवढ्या गंभीरतेनं आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे.
आपली तब्येत घासरल्यासारखी वाटत आहे आता सध्याला, काय सांगणार?
हा थोडं ऊन जास्त आहे आणि अ, उन्हाचा थोडासा त्रास होतोय. पण
प्रशासनाने प्रशासनाने आपली काळजी घ्यायला अशी वा- वाटत आहे, काय सांगणार?
अ, माझी काळजी म्हणजे मी पण सरकारची एक लाडकी बहीण आहे, पण अ, त्याचबरोबर सरकारने माझ्या इतर लाडक्या बहिणींच्या संसाराची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. त्याच्या जागा महाराष्ट्र शासनाच्या आहेत की ह्या त्यांनी स्वतः विकत घेतलेला महाराष्ट्र शासन नंतर त्याचे अधिकार दाखवतोय. ही खूप मोठी म्हणजे अ, खूप मोठा पॉईंट आहे, हा विचार करण्यासारखा आहे. कारण काही लोकांनी जागा परचेस केलेल्या आहेत आणि आत्ता जर हा जिल्हा मार्ग आहे, उद्या जर हा नॅशनल मार्ग जर गव्हर्नमेंटने दहा वीस वर्षांनी डिक्लेअर केला तर पुन्हा याच्या रस्त्याचं अंतर वाढेल. आज जे पंधरा मीटर आहे ते उद्या पंचवीस तीस मीटर होईल. म्हणजे पुन्हा रस्त्याच्या कडेने त्या काळात जे प्रॉपर्टीज असतील, घरं असतील, दुकान असतील, आपल्या मुलांच्या काळामध्ये पुन्हा ते तोडले जातील. म्हणजे गव्हर्नमेंटकडे हा ठोस एक निर्णय पाहिजे होता की आम्ही हे टाउन प्लॅनिंग इतक्या इतक्या वर्षांचं करत आहोत, पुढील दोनशे वर्षाचा आपण विचार घेऊन पॉप्युलेशन, लोकसंख्या आणि जशी लोकांची गर्दी वाढलेली आहे त्या हिशोबाने टाउन प्लॅनिंग व्हावं. प्रत्येक म्हणजे खेडं असू द्या, तालुका असू द्या, शहर असू द्या, मेट्रो सिटीज असू द्या, हे कुठेतरी प्लॅनिंगमध्ये मला विस्कळीतपणा असतो वाटतो. काही प्रश्नांची मी यादी केलेली आहे, जास्त बोलू शकत नाहीये. त्या यादीला मी तुम्हाला टाकून देते. त्या यादीचे प्रश्न तुम्ही स्वतः विचार करा. राजकारण बाजूला ठेवा, पण समाजाचा आपण एक कुठेतरी भाग आहोत. लोकशाहीचा, संविधानाचा आपण एक कुठेतरी रिस्पेक्ट करत आहोत. त्या घटनेचा, त्या अधिकारांचा सगळ्यांनी वापर करावा. माझी तळमळीची सगळ्यांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये कुणालाही काही प्रश्न असतील, काही मार्ग लीगली जरी त्यांना पाहिजे असेल तर जनतेला किंवा माझ्या ज्या गोरगरीब लोकांना जे पण काही प्रश्न असतील त्याचा मार्ग काढण्यासाठी मी कायम त्यांच्यासाठी उभी आहे.
कालच्या धरून आमच्या भगिनी बहीण विद्याताई गाडेताई या जी आज रोडवर बसलेल्या आहे आणि शेवगाव तालुक्यात नाही, ऑल महाराष्ट्रात जी एकदम दुर्दैवी गोष्ट म्हणजे ह्या भाजप सरकारने असं केलं का सारे यू एमचे घोटाळे करून विरोधी पक्ष नेता सुद्धा ठेवला नाही आणि यांच्या मनोमनी कायदा चाललाय.
ए भारत, हार्मोनियम आणि ते बघ बरं कुठं भेटतं ते, नाही आपल्या घरून आण. काय म्हणतात ते बघ ना त्याला काय काय लागतं. हा हा. ए भारत, भाड्याने आण, नाही भेटलं तर.
आज काय कुठं पन्नास पन्नास फूट कुठं रस्ते रुंद करायचे, आता सिटीत दहा दहा ताळी, तीन तीन चार चार पाच पाच ताळी.
ढोलकी कोणाकडे बघ, मडकेल फोन.
अहो तुम्हाला सांगतो त्याच्यातलं गायरान सुद्धा काढून राहिलेत, वनीकरणाचं ठीक आहे बुवा, पुनर्वसनचं काढून राहिलेत, गावठाण काढून राहिलेत. आता तुम्ही विचार करा, शेवगाव तालुक्यात एकशे दहा गावं, नेवासा शेवगाव पैठण एकशे दहा गावं गेलेले जायकवाडी प्रकल्पात. यांचे पहिल्यांदा बी प्रपंच मोडलेले आणि आता दुसऱ्यांदा बी त्यांच्या घरावर पुढले त्याच्या आणायचंय म्हणजे.